नमस्कार, Jayashris Recipe मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे रान भाजी करडूची भाजी. सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवलं आहे. एक पळी तेल घ्यायचं आहे. अर्धा चमचा मोहरी घालूया, जिरे अर्धा चमचा, लसूण आणि हिरवी मिरची पेस्ट करून घेतलेलं आहे, ठेचलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे 2 नग. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कांदा तर व्यवस्थित परतून घेतलेला आहे, लालसर झालेला आहे. पाव चमचा हळद घ्यायचं आहे, एक अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचं आहे. हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे लाल तिखट थोडंच घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. करडूची भाजी आहे, चिरून घेतली, एक पेंडी आहे. मिक्स करून घेऊया. व्यवस्थित भाजी आता परतून घेतली आहे. एक चमचा शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊया. भाजी आता होत आली आहे. 1 ते 1.5 मिनिट परतून घ्यायचं आहे. गॅस बारीक ठेवायचं. तयार झाली आहे करडूची भाजी. ही करडूची भाजीची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी Jayashris Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.